मित्रांनो, बिग बॉस मराठीचा खेळ अत्यंत जोमाने चालू आहे. पाठीमागच्या चारही सीझनचे रेकॉर्ड मोडून बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन टी आर पीच्या बाबतीत सगळ्यात टॉपला ठरलेला आहे आणि आता आपल्या पाचव्या सीझनचं जवळजवळ दुसरं नॉमिनेशन हे फिक्स झालेलं आहे. अत्यंत चुरशीचा आणि जोमात चाललेल्या खेळामध्ये या हप्त्यामध्ये नॉमिनेशनमध्ये आपल्याला Nikhil Damle, अभिजित सावंत, सूरज चव्हाण आणि योगिता चव्हाण हे दिसतात. आणि यांच्यापैकी भरपूर लोकांना वाटत होतं की नॉमिनेशनमधून जाणारे लोक आहेत, अभिजित सावंत जाऊ शकतात किंवा सूरज चव्हाण जाऊ शकतात आणि मोस्टली पब्लिकला वाटतं की योगिता चव्हाणच जाणार आहे, कारण की योगिताने कॅमेरासमोर दोन ते तीन वेळा सांगितलं आहे की मला इथे थांबायचं नाही, मला इथे राहायचं नाही. परंतु योगिताचा खेळ त्या दिवशी खूप चांगला झाला. मेकर्स या दोघांमध्ये खूप कन्फ्यूज होते, योगिताला काढायचं का निखिलला, परंतु योगिता ही अत्यंत चांगल्या पद्धतीने खेळली आणि निखिल हा फक्त उभा होता त्या फ्रेंच फ्राईजच्या टास्कमध्ये, म्हणून मेकर्सने यावेळेस Nikhil Damle यांना इव्हिक्ट केलेलं आहे. आणि आजच्या भागामध्ये आपल्याला कळेलच की Nikhil Damle हे आपल्याला बिग बॉसच्या घरातून बाहेर जाताना दिसतील. बघत राहा Big Boss Marathi आणि आपल्या Informative Ganaji चॅनलला सबस्क्राईब देखील करा.